The एन्काउंटरच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय माध्यमं. आपल्याला माहिती आहे की माध्यमांच्या विषयी खूप चर्चा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे, पण आता ती जरा जास्त वाढलेली आहे. म्हणजे मुद्रित माध्यमं, इलेक्ट्रॉनिक माध्यमं, सोशल media आणि godimedia वगैरे वगैरे. आज आपल्याशी या विषयावर चर्चा करण्यासाठी आजचे आघाडीचे पत्रकार, अँकर आणि ज्यांनी संपादकीय भूमिकाही निभावलेली आहे असे माझे मित्र prasannajoshi आलेले आहेत. prasannajoshi यांना मी अनेक वर्षांपासून ओळखतो. मुद्रित माध्यमांपासून आम्ही एकत्रित काम पण केलेलं आहे आणि नंतर मग त्यांनी इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये आपली कारकीर्द घडवलेली आहे आणि नुकतंच त्यांनी स्वतःचं बायोस्कोप हे सोशल मीडियावरचं चॅनेल सुरू केलेलं आहे. तर आज आपण त्यांच्याशी या सगळ्या विषयांवर गप्पा मारणार आहोत. प्रसन्न, नमस्कार.
धन्यवाद नितीन.
आपण पूर्वी वृत्तपत्रांमध्ये पण म्हणजे प्रिंटमध्ये काम केलं आहे, त्याच्यानंतर तू इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये गेलास आणि आता सोशल मीडियामध्ये तू आलेला आहे आणि आम्ही पण सोशल मीडियामध्ये आलेलो आहे. तुला काय वाटतं की हे एकंदरीत हा सगळा प्रवास आणि तुझा अनुभव पाहता तुला असं वाटतं का की या सगळ्या माध्यमांनी, म्हणजे मुख्य धारेतल्या माध्यमांनी कुठली तरी एक बाजू घेतली आहे? म्हणजे आता त्याला काही लोक विकली गेली आहेत वगैरे म्हणतात, मी असं काही टोकाचं म्हणणार नाही. मी म्हणतो की एक बाजूला ते झुकलेत का?
नितीन, सगळ्यात आधी तर thanks तुम्हाला, तुमचा हा नवीन, तू आणि सुजय दोघेही आपण तिघेही मित्रच आहोत आणि तुमच्या या theencounter या यूट्यूबवरच्या चॅनलवरती मला बोलवलं त्यासाठी दोघांचाही आभार आणि एन्काउंटरला शुभेच्छा. नवीन प्रयोग होतोय. आणि एक छोटंसं फक्त मी ॲडिशन करू इच्छितो की मी बायोस्कोप तर आपण सुरू केलेलंच आहे आपल्या सगळ्यांचं, त्याचप्रमाणे मी पुढारी न्यूजला news एडिटर सुद्धा आहे, कारण thanks to them त्यांनी मला हे अलाव केलेलं आहे की मी ह्या दोन्ही गोष्टी करू शकतो. आणि तुझ्या या प्रश्नामध्ये त्याचा रेफरन्स आहे की जर का तुम्हाला तुमचा मेनस्ट्रीम मीडियाचा माध्यम जर का मदत करत असेल, सहकार्य करत असेल, तर या नव्या प्रयोगांना जास्त शक्यता अधिक वाढते. त्यामुळे तो एक फक्त मला एक मुद्दा ॲड करायचा होता. आता तुझ्या प्रश्नाकडे येऊया की माध्यमं विकली गेली आहेत का किंवा बायस झाली आहेत का? माध्यमं अशा प्रकारे बायस नेहमीपासूनच होती, ती तेवढ्या प्रमाणात आत्ता गेल्या काही काळामध्ये जेवढ्या बघायला मिळतं आणि खास करून उत्तर भारतातली हिंदी माध्यमं ती जेवढी बघायला मिळतात. दुर्दैवाने झालंय असं की आजचा media, godimedia हे शब्द वापरत असताना लोकांच्या किंवा प्रेक्षकांच्या मनामध्ये डोळ्यासमोर हिंदी news चॅनल्स असं त्यांना म्हणायचं असतं, पण ते सरसकट त्याचं जेनेरिक उदाहरण म्हणतात की godimedia झालेला आहे.
तर त्यांना प्रामुख्यानं उत्तर पट्ट्यातली हिंदी चॅनल्स की जिथे आता सरळ अजेंडा राबवला जातो, प्रस्थापितांची नुसती बाजूच नाही घेतली जात, तर तू जास्त का मी जास्त अशी अहममिका बघायला मिळते. जसं आणीबाणीच्या नंतर अडवाणी म्हणाले होते की माध्यमांना इंदिराबाईंनी फक्त वाकायला सांगितलं तर तुम्ही सरपटायला लागलात.
वाकायला सांगितलं. बरोबर.
इथे सरपटण्या, इथे आम्ही सरपटण्याची शर्यत वगैरे या लेवलला गेलेलो आहोत. सो पहिल्यांदा ते लक्षात घेतलं पाहिजे की तू म्हणतोयस ते बरोबर आहे, पण ते अर्ध आहे. यापूर्वीच्या काळात सुद्धा मला जेव्हा UPA शासन काळ होता 10 वर्षांचा, त्यावेळी मला एक व्यंगचित्र आणि ते आता गुगल केलं तर आता सुद्धा दाखवता येईल, त्यामध्ये कुत्री दाखवलेली आहेत आणि त्या कुत्र्यांच्या चेहऱ्याच्या जागी निप असलेलं पेनाचं टोक दाखवलेलं आहे आणि प्रत्येक कुत्र्याला एक एक वाहिनी किंवा एक एक वृत्तपत्राचं नाव दिलेलं आहे आणि समोर एक बाई नुसती साडीचा फक्त खालचा भाग, गुडघ्यापासून खालचा भाग दाखवलेला आहे आणि ॲज if त्या सोनिया गांधी आहेत असं ते दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे.
टोक दाखवलं.
त्यामुळे मीडियाबद्दल तुम्ही विकले गेलेले आहात, तुम्ही पक्षपाती आहात, हा काही आरोप आजचा नाहीये, तो यापूर्वी सुद्धा होता. आधी तो तुम्ही काँग्रेसच्या बाजूचे आहात असं मानलं जायचं, आता तो तुम्ही भाजपच्या किंवा मोदींच्या बाजूचे आहात असं म्हटलं जातं. पण तुलनेनं आधीच्या काळामध्ये घणाघाती हल्ले काँग्रेसच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळाले, त्यांच्यावरची टीका बघायला मिळाली. महाविकास म्हणजे तेव्हा महाआघाडी होती काँग्रेस राष्ट्रवादीची गेली 3 टर्म, त्यावेळी आदर्श म्हणू नका, तुम्ही लवासा म्हणू नका, तुम्ही अण्णा हजारे आंदोलन म्हणू नका, तुम्ही निर्भया म्हणू नका, देशापासून महाराष्ट्रापर्यंतचे असे प्रकरण आपणच सगळ्यांनी काढली. तू पण त्यावेळी मेनस्ट्रीम मीडियात होता. आपल्याला नाही तेव्हा कोणी देशभक्ती शिकवली, आपल्याला नाही कोणी आपल्याकडे तुम्ही विकले गेलेल्या चाय बिस्कुटात असं म्हणालं, किंवा काँग्रेसवाल्या कुठल्या प्रवक्त्याने कधी मला तुमच्या पत्रकारितेवरती मला संशय असं म्हटलं नाही. आज ते व्हायला लागलेलं आहे आणि त्याला काही प्रमाणात म्हणजे एकीकडे तुम्ही विरोधात बोला तर तुम्ही देशद्रोही, तुम्ही हे घेतलेलं आहे, सुपारी घेतलेली आहे, आणि नाही तर तुम्ही विकले गेलेला आहात सरसकट.
सुपारी
आणि त्याच्यामध्ये होतं असं की सुक्याबरोबर ओलंही जळतं, त्यामुळे एखादा चॅनल त्यातल्या त्यात आणखी थोडा पुढे असेल आणि आपल्या पुढे ते प्रश्नात येईल की याच्यामागचं इकॉनॉमिक्स काय आहे, तरी सुद्धा तो त्याच्यामध्ये ओढला जातो. पण हे मात्र पुन्हा पुन्हा मी म्हणेन तुझ्या प्रश्नाचं उत्तर की media बायस झालेला आहे, तो प्रामुख्यानं हिंदी media आहे, प्रामुख्यानं इंग्रजी माध्यमं आहेत ती इंग्लिश माध्यमांकडे जर जास्त अपेक्षा होती की ते जरा स्वतःचा एक असा वेगळा स्टँडर्ड मेंटेन करतील, पण तेही त्याच्यामागे वाहवत गेलेले आहेत.
वाहवत गेलं.
मराठीमध्ये विकलं गेलंय गोदी media अशी स्थिती मला नाही, मी स्वतः त्याच्यात आजही काम करतोय म्हणून जबाबदारीने सांगतो, हिंदीसारखी स्थिती आपल्याकडे नाहीये. आपल्याकडे बातम्या लावल्या जातात. इनफॅक्ट चाय बिस्कुट पत्रकार नावाचे रेटॉरिक तयार झालं ना, ते प्रो एस्टॅब्लिशवाल्यांच्या बाजूचा पत्रकाराने जेव्हा सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरण झालं होतं, ज्याला खून आहे असंही म्हटलं जात होतं, अजूनही म्हटलं जातं, त्यावेळी एका चॅनलच्या पत्रकारानं, जो आता भाजपचा नॅशनल प्रवक्ता झालाय बरं का, नॅशनल प्रवक्ता केला त्याला, त्याने तेव्हा मराठी मीडियाचे लोक तिकडे जमलेले असताना त्यांना उद्देशून काहीतरी भांडण झालं, तो म्हणाला तुम सब चाय बिस्किटवाले हो, आणि त्यानंतर चाय बिस्कुट पत्रकार हे रेटॉरिक नॅरेटिव्ह एस्टॅब्लिश झाला.
बरोबर. बरं. तयार झालं.
मग कोण कोणाबद्दल काय बोलते ते आपण बघतोय. सो हे दोन्ही बाजूने हे होत गेलेलं आहे. पण हिंदीमध्ये जशी स्थिती तशी महाराष्ट्रात सुदैवाने नाहीये. अजूनही लढणारे आहेत रणांगणात अजून काही. माझे शब्द थोडे चुकले असतील, पण सुरेश भट जे म्हणाले होते तसं नक्की पाहायला मिळेल.
आपण खूप अगोदरपासून म्हणजे पत्रकारितेचं शिक्षण घेत असताना हे आपण शिकलेलो आहे की पत्रकारांना एक भूमिका असली पाहिजे. म्हणजे लोकमान्य टिळकांच्या काळापासून आपण असं ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे की पत्रकारांनी जागल्याची भूमिका केली पाहिजे. म्हणजे एका साध्या शब्दात जर सांगायचं तर असं आहे की पत्रकारांनी नेहमी जनतेच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. पण आता असं वाटतं का की पत्रकार किंवा चॅनेल आणि एकंदरीतच वृत्तपत्र ही सगळी जनतेच्या बाजूने उभी आहेत असं वाटतं का? म्हणजे
याचे काही शेड्स आहेत आणि आशा आहे की त्याच्या पुढचा जो प्रश्न आपल्या ठरलेल्यानुसार कदाचित येईल. तर आता ह्याच्यात खरं तर गंमत आहे. पुण्यातल्या एका दिवाळी अंकानं असाच लेख लिहून घेतला होता की मी पक्षपाती आहे का, सगळ्या पत्रकारांना विचारलं होतं आणि त्यामध्ये मी म्हणालो होतो की पत्रकार अगदीच पक्षपाती असू शकतो, असायलाच पाहिजे याची प्रॉब्लेम नाही आहे, असला तर बरं असं माझं मत आहे, पण नसला तरी काही फरक नाही पडत, कारण बातमीदार आणि पत्रकार वेगळे आहेत. बातमीदाराने निष्पक्ष असलं पाहिजे बातमी बाबतीत आणि not because of an ideology but because of a skills, because of a skill set. पत्रकारांना मात्र इच्छा शक्यतो पक्ष, कारण तू पत्रकार आहेस, तू बातमीदाराच्या जरा वरचा आहेस, तू विश्लेषण करू शकतो, काहीतरी भूमिका मांडू शकतो, भलं वाईट काही असेल ते बोलू शकतो. तर त्याने ती तशी भूमिका घेतली पाहिजे. आणि त्याच्यासाठीची आपली परंपरा, जसं तू सांगितलं, आपल्याकडे टिळकांचं सांगितलं ना, आंबेडकरांपर्यंत नाव आपल्याला घ्यावं लागेल, महात्मा गांधी सुद्धा पत्रकार होते, अनेक नावं अशी सगळे रांगेत घेता येतात. तर एक मोठा काळ असं खरंच होतं की म्हणजे अरुण साधूंचं मला वाक्य आठवतंय की पत्रकारांना वंचित शोषित समाजाच्या बाजूने पक्षपाती असलं पाहिजे.
असलं पाहिजे,
याचंच राजकीय बाजू जर का आपण बघितली तर पत्रकारांनी अपरेंटली आपण मेनस्ट्रीम, तथाकथित मेनस्ट्रीम media बद्दल बोलतोय, त्यांनी विरोधी पक्षांच्या बाजूने असलं पाहिजे आणि प्रस्थापितांच्या विरोधात असलं पाहिजे. म्हणजे असं जर का समजा काय तुमची इंडिया आघाडी आहे, काँग्रेसची काय सरकार आहे, UPA सरकार आहे, तर नॅचरली तुम्ही प्रस्थापित विरोधी असलं पाहिजे. काँग्रेस आहे म्हणून नाही, प्रस्थापित विरोधी असलं पाहिजे. भाजप आता सत्तेत आहे तर तुम्ही भाजप आहे म्हणून नाही, प्रस्थापित विरोधी असलं पाहिजे.
असलं पाहिजे.
त्याचा फायदा इंडिया आघाडीला मिळतोय का? किंवा जेव्हा जंतर मंतरवर अण्णांचं आंदोलन सुरू होत आहे आणि त्यावेळी काँग्रेसवर टीका केली जाते, मग भाजपाला फायदा होतोय का? हे आपलं देणं घेणं नाहीये. त्या काय त्या कथित भ्रष्टाचाराची प्रकरण आहेत, अल्टिमेटली त्याचं पुढे काही झालं नाही, पण आपल्याला जर का ते दिसत असतील तर त्याबद्दल बोलणं, ते चुका दाखवून देणं हे आपलं काम आहे. त्याचा फायदा विरोधकांना होतोय का काय, तो आपलं काम नाही, तो त्यांनी घ्यावा न घ्यावा सत्ताधाऱ्यांनी बघून घ्यावं. सो पत्रकारांनी त्या अर्थानं पक्षपाती असलं पाहिजे. तुझ्या प्रश्नाचं थेट उत्तर आहे. पण आता हा पक्षपात नेमका कोणता मानायचा? आता उदाहरणार्थ जर का आपल्या कुठल्या तरी गावातला पेपरचा संपादक किंवा एडिशनचा संपादक उद्या ट्रम्प यांनी आपली भाषा आवरली नाही तर दुष्परिणाम होतील वगैरे. उपयोग काय? काय पक्ष कसला घेतला, काय पक्ष कमला हॅरिसचा पक्ष घेतला काय, ट्रम्पचा घेतला काय? पुतीन तुम्ही जर का युक्रेनचं युद्ध थांबवलं नाही तर परिणाम वाईट होतील. आणि इस्रायलच्या राष्ट्रप्रमुखांना अक्कल आहे का निष्पाप जीव? उपयोग आहे तिकडच्या धनदांडग्यांबद्दल येणार आहात का तुम्ही? आताच्या महाराष्ट्रात जे अतिशय पेटलेले सामाजिक प्रश्न आहेत त्याबद्दल काही भूमिका घेणार आहात का? प्रस्थापित मांडणीच्या पलीकडे जाऊन काही खरं खोटं सांगण्याची तुम्ही हिंमत करणार आहात का? हा मुद्दा आहे, तो होताना दिसत नाही. अनेकदा होतं असं की आता आपल्याकडे सुद्धा की तुम्ही विशिष्ट पक्षाच्या पूर्ण विरोधात गेला की तुम्ही बंडखोर आणि चांगले निष्पक्ष पत्रकार ठरता. आणि हे थोडंसं मला डेंजरस वाटतंय. म्हणजे मी अनेकदा भाजपचे काही प्रवक्ते किंवा समर्थक असतात, ते सोशल मीडियावरती भांडत असतात, त्यांना मी म्हणतो की 2014च्या पूर्वी जेव्हा हे मगाशी जी प्रकरणं मी सांगितले, लवासा काय, अण्णा काय, निर्भया काय, तेव्हा आपण सगळे मिळून टीका करायचो, तुमचेच प्रवक्ते आमच्या बाजूला चर्चेत बसलेले असायचे, तेव्हा आम्ही नव्हतो का पक्षपाती? तेव्हा तर तुम्हाला बरं वाटत होतं आपण त्यांना टीका करत होतो तेव्हा. तेव्हा काँग्रेसवाले म्हणायचे की अरे अण्णा हजारांवरती तुम्ही एवढं का फोकस करताय? ते मीडियाला विचारायचे, त्या माणसाला माहित नाही जनलोकपाल काय राक्षस येते, असं कसं आणता येईल राष्ट्रपतींच्या वर जनलोकपाल. पण तेव्हा मात्र तुम्ही म्हणजे बीजेपी आणि आम्ही मीडियाने मिळून आपण टीका केली ना त्यावर, लवासा प्रकरणी टीका केली ना आपण सगळ्यांनी मिळून. मग आता जेव्हा तुमचे दिवस आलेले आहेत आणि तुमच्याकडनंच गोष्टी चुकतायत, आम्हाला दिसतंय की क्रोनी कॅपिटलिझमची उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात, एकच उद्योगपतीला रान मोकळं केल्यासारखं वाटतंय. तुम्ही काय कायद्याची नावं काही बदला पण त्याच्या इंटेन्शन बद्दलचे प्रश्न आहेत ते मांडले तर आम्ही विकले गेलेलो कसे ठरतोय? तो तिकडे पक्षपातीपणाचा की पत्रकाराचा पक्षपात. आता उद्या जे आपण मगाशी हिंदी चॅनलचं बघितलं, ते म्हणतील आम्ही नॅशनलिस्ट पक्षपाती आहोत, त्यांचा पक्षपात आहे. ते म्हणतात आम्ही प्रश्न प्रो बीजेपीचा नाही, आम्ही नॅशनलिस्ट पक्षपाती आहोत. नॅशनलिस्ट journalism ही आता स्ट्रीम येऊ लागली आहे. नॉर्थमध्ये असे काही परिसंवाद झाल्याचे मी फोटो पाहिलेले आहेत की नॅशनलिस्टिक journalism. आता हा काय प्रकार आहे? मला आठवतंय अमेरिकेमध्ये काय प्रसंग, आता मला एकदम आठवत नाहीये, पण त्याच्यात असाच काहीतरी अडचणीचा प्रश्न विचारला जात असताना त्या समोरच्या राजकारण्याने, बहुधा तो प्रेसिडेंट असेल, त्याने त्या पत्रकाराला विचारलं की are you not a journalist? तर तो म्हणाला की are you not American, sorry, are you not an American? तो म्हणाला I am a journalist first. आज हे उत्तर देता येणार आहे का? आज म्हणतात की नॅशनलिस्टिक journalism पाहिजे, म्हणजे मग सगळ्या गोष्टीवरती काही झालं की आपलं जिंदाबाद, प्रश्न विचारायचे नाहीत. अशा काळातल्या पक्षपातावर. पण तेच आता महाराष्ट्रामध्ये आपण आलो, उद्या जर का दोन गोष्टी आपण समजा विरोधक, आत्ताचे जे विरोधक म्हणजे जी की मविआ महाविकास आघाडी, उद्या त्यांच्या दोन गोष्टींबद्दल सांगितले की अच्छा तुम्ही म्हणजे मग आता भाजप बाजूचे आहात, मग काय, मग पक्षपाती कशाच्या? सो अल्टिमेटली आपला पक्षपात हा लॉजिकचा पक्षपात असला पाहिजे. आपल्याला ती गणितं नाही करायची की आपण मांडलेल्या मुद्द्याचा यांना फायदा होणार आहे का त्यांना फायदा होणार आहे. आम्हाला हे वाटतात हे मुद्दे असे आहेत. माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे की आता समजा लाडकी बहीण योजना आहे, या बाबतीत मविआची जी टीका आहे ती उघडपणे दिसते की अशाच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचे फायदे तुमच्या राज्यांमध्ये तुम्हाला मिळाले होते, तुम्ही समर्थनच केलं होतं, इथे तुम्ही विरोध करताय जो तुमच्या अगेन्स्ट जाईल, असं माझं जर का विश्लेषण असेल तर ते माझं विश्लेषण आहे.
सो माझ्या मते पक्षपाती असायला हरकत नाही, असावं असं माझं मत आहे, कारण ते तुमच्या त्या पदाची मागणी आहे, कारण तुम्हाला कळतं म्हणून तुम्ही त्या पदावर आहात, तर तुम्हाला मांडणी करता आली पाहिजे. तुम्हाला प्रगट गुह्य बोले, ज्ञानेश्वरांबद्दल बोललेलं आहे तसं प्रगट गुह्य बोलता आलं पाहिजे, गुप्त जे झाकलं जातंय ते सांगता आलं पाहिजे. I guess mark Twain म्हणाला होता की जे छापायला मनाई असते ते खरी पत्रकारिता, बाकी सगळा PR आहे.
तेच खरी पत्रकार.
तर ते प्रगट गुह्य बोलायची पक्षपातीपणा तुमच्यात आला पाहिजे.
बरोबर आहे. पण सगळ्यांनी मिळून पूर्वी प्रिंटमध्ये काम केलेलं आहे, तर आता असं म्हटलं जातं की वाचकांची संख्या कमी होते, तर आणि त्याची जागा आता ऑडिओ व्हिज्युअल मिडियाने घेतलेली आहे. तर आणि तू मगाशी जो भांडवलदारीचा एक मुद्दा काढला तर तो एकत्रितपणे जोडला तर मला असं विचारायचं आहे की ही जी भांडवली व्यवस्था आहे आणि त्यांची जी इन्व्हेस्टमेंट ज्याला आपण म्हणतो ती याच्यामध्ये वाढल्यामुळे काही गोष्टींचा बदल झालाय?
तो होणं क्रमप्राप्त होतं. तूही प्रिंटला काम केलेलं आहे आणि मोठ्या ग्रुप्सना काम केलं, मीही केलेलं आहे. त्याचे स्केल जर का तुम्ही बघितले ना, त्या प्रिंटिंग मशिनरीचे स्केल बघितले तुम्ही, सॅटेलाइट news चॅनलचे स्केल बघितले, महाराष्ट्रामधल्या एका चॅनलचा जर का तुम्हाला खर्च बघायचा झाला तर डिस्ट्रीब्युशनसाठी तुम्हाला काही कोटी बाजूला ठेवावे लागतात.
बरोबर,
डिस्ट्रीब्युशन, टेक्निकल त्याचे काही गरजा असतील, त्या आधी ओबी व्हॅन्स होत्या, आता त्या ओबी व्हॅन्स गेल्या, त्यांचा मेंटेनन्स, त्या ओबी इंजिनियर होता पण तो गेला, पण बाकीचं सगळं सर्व्हर तुम्हाला मेंटेन करावं लागतं, ऑफिस करावं लागतं, सगळी व्यवस्था तुम्हाला द्यावी लागते. हा एक खर्चिक विषय आहे, त्याला इन्व्हेस्टमेंट लागते. ही इन्व्हेस्टमेंट माणूस कशा प्रकारे बाहेर काढणार? एक, त्याला एकतर जाहिराती आल्या पाहिजेत आणि जाहिरातीवर विसंबायचं नसेल तर तो चॅनल पेड असला पाहिजे आणि त्याचं पेड सबस्क्रिप्शन लोकांनी घेतलं पाहिजे.
लोकांनी घेतलं.
नितीन, आज, आणि हे मी अनेक कार्यक्रमांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, 10 आणि 15 रुपयाचं मंथली सबस्क्रिप्शन असेल ना तरी लोक तो चॅनल घेत नाही, फ्री टू एअरसाठी चॅनल बघतात. 10 ते 15 रुपये महिन्याला.
माझा ऍक्च्युअली तो खरं तर पुढचा प्रश्न होता, पण ठीक आहे, म्हणजे आपण
मग माझा प्रश्न आहे, तुम्हाला 10 ते 15 रुपयाचा कुठला समजा एक्स कुठला मराठी चॅनल असेल तो तुम्हाला 10 ते 15 रुपये महिन्याचा सबस्क्रिप्शन तुम्हाला घ्यायचा नाहीये, हा, आणि तुम्हाला फ्री टू एअर चॅनल पाहिजे, तो निष्पक्ष पाहिजे, त्याने काय सत्ताधारी विरोधकांना काय जोडायचं ते जोडलं पाहिजे, हे सगळं कसं शक्य आहे? मग ती कॉस्ट कशी वसूल होणार? ती कॉस्ट वसूल व्हायची आहे, तिकडे पण लोक आहेत, त्यांचे पण पगार पाणी आहे, त्यांना पण इन्क्रीमेंट, तुम्हाला जसं 10% 15% इन्क्रीमेंट हवं आहे ना तसं त्यांनाही ते हवं असतं, ते कुठून आणायचं?
बरोबर,
मग ते तुम्ही देत नाही, मग ते आम्हाला ॲडव्हर्टाइजमेंटमधून आणावं लागतं. ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आता प्रायव्हेट एक तर इतकं आता डिजिटल मीडियामुळे तो जो ॲडव्हर्टाइजमेंटचा केक किंवा भाकरी आहे, त्या भाकरीत आधी फक्त टीव्हीवाले खात होते, आता डिजिटलचे पण लोक आले. त्यामुळे काय झालं, मग टीव्ही किंवा तत्सम मेनस्ट्रीम media आता बाकीच्याही साधनांकडे वळतोय. मग ज्याला आम्ही म्हणजे ज्याला एक हे ॲडव्हर्टोरियल नावाचा जो शब्द आलेला आहे त्याला तो कंटेंट हा पेड असतो, पण पेड news नव्हे, जाहीरपणे त्याच्यावरती लिहिलेलं असतं की दिस is ॲडव्हर्टोरियल, की कोणाकडनं तरी नीट पैसे घेऊन पॅकेज देऊन ते छापून घेतलेलं आहे, त्याला ॲडव्हर्टोरियल म्हणतात.
हां, पेड कंटेंट, बरोबर.
मग तसा कंटेंट करावा लागतो. मग तो राजकारणी असू शकतो, ती एखादी कंपनी असू शकते. मग मला सांगा, एकदा ते हितसंबंधांचं चक्र सुरू झालं की त्याचा परिणाम असा ना तसा हा तुमच्या पत्रकारितेवर होतो. पण त्याची सुरुवात तुम्ही जे 15 रुपयाचं सबस्क्रिप्शन घेतलेलं नसतं ना, तिथपर्यंत जाऊन पोहोचतो. साधा म्हणजे मी पेपरची सबस्क्रिप्शन विकण्यापासून मी म्हणजे माझ्या उमेदीच्या काळात मी केलेले त्या जॉब्स, माझ्या लक्षात यायचं की एका पेपरवाल्या माणसाकडे मी दुसरा माझा ह्या अमुक एक पेपरचा ब्रँड आहे तो तुम्ही विकत घ्या, 6 महिन्याचं सबस्क्रिप्शन घेतल्यावर तुम्हाला त्याच्यावर भांडं मिळेल आणि काहीतरी आणखी काहीतरी मिळेल. लोक त्यासाठी पेपर घेत होते आणि स्वतःचा पेपर सोडत होते.
हम्म, हम्म,
हा निकष आहे का पेपर घेण्याचा?
हम्म.
मग मला सांगा, जर का तुम्ही इतके व्यावसायिक असाल आणि तुम्ही एवढे प्रॅक्टिकल असाल पेपर बदलण्याच्या बाबतीत, तर मग media तसा राहिला तर काय, तो तुमचाच आरसा आहे.
बरोबर.
त्यामुळे तसं होतं, त्यामुळे ती ऑडियन्सची पण जबाबदारी आहे. आणि शेवटी हा पैशाचा खेळ, म्हणजे अनेकदा होतं असं की इंडिपेंडंट मीडियाची अनेक माणसं ही मेनस्ट्रीम, तथाकथित मेनस्ट्रीम मीडियाला शिव्या घालत असतात, बोल लावत असतात.
बरोबर आहे.
ते बोल बरोबर पण आहेत, पण ते लावत असताना हे लक्षात घ्या की ते स्केल इतकं मोठं प्रचंड आहे, ते इथं त्या लेवलला टिकवावं तरी लागेल, नाही तर ते पाडावं तरी लागेल, असं तर होत नाही.
हम्म.
आणि मग त्याच्यातून होणाऱ्या ओढाताणीतून शेवटी मार्ग काढत काढत पुढे जावं लागतंय आपल्याला. That is the media business status, present scenario in India.
आपण असं बघतो की टेक्नॉलॉजी या सगळ्यामध्ये खूप मोठा रोल म्हणजे अदा करते, ज्याला आपण असं म्हणू.
हो हो.
प्रिंटचा एक काळ होता, तो कमी झाला. त्यानंतर विविध वाहिन्यांचा काळ होता, तोही मला असं वाटतं आता थोडा थोडा ओसरतोय आणि आता सोशल मीडियाचा काळ आहे असं म्हटलं जातं. तर तुझा हा सगळा अनुभव आणि हे पाहता तू म्हणजे हा खरं तर माझा खरंच शेवटचा प्रश्न आहे की तू ह्या सगळ्या माध्यमांच्या भविष्याकडे कसं बघतो?
एक दोन पार्ट करूया आपण याचे. तुझ्या बोलण्याचा जो मला अर्धा पार्ट वाटतोय तो असा की सोशल media हा पारंपरिक मेनस्ट्रीम मीडियाला पर्याय ठरू शकतो का आणि भविष्य काय?
रिप्लेस करेल का? हां. हम्म.
आपण आधी पहिल्या प्रश्नाकडे वळूया.
हम्म.
असा प्रयत्न मोठ्या प्रमाणात केला जातोय, त्याचे दोन भाग आहेत पुन्हा. एक, मेनस्ट्रीम मीडियाला पर्याय म्हणून media तुमचा छोटा का असेना media सुरू करणं, आणि एक सोशल media. मग ते काय कोणी सोशल media, मी माझा रील बनवतो, इंस्टाग्राम आहे माझं काही आहे, मी त्याच्यावरती मतमतांतर व्यक्त करतो, चटपटीत असल्यामुळे लोक मला फॉलो करतात आणि ती पण, आणि मी स्वतःला पत्रकार म्हणू शकतो.
मांडतो, बरोबर आहे. हम्म.
आणि आज तर त्याचीही गरज नाही आहे.
बरोबर.
हिंदीतले एक मोठे पत्रकार आहेत जे आता एका मोठ्या कंपनीवरती, चॅनलवरती, त्या ब्रँडवर, त्यांनी शब्द केलाय कंटेंटकार.
आता आपण पत्रकार नाही आहोत, आपण कंटेंटकार आहोत.
कंटेंट
कंटेंट बनवायचा हा पण आहे, तो कंटेंट आहे. म्हणजे थोडंसं विषयांतर होईल पण ते करून सांगतो. आज ना तू हा एवढा कष्ट करून हा आपण व्हिडिओ बनवतोय, तो आपण पोस्ट करणार वगैरे, त्याच व्हिडिओला युट्यूबच्या त्या अल्गोरिदममध्ये आणखी काहीतरी व्हिडिओ आजूबाजूला असणार, कोणाचं तरी रील चाललंय, कोणीतरी नाचतंय, कोणीतरी डायलॉग फेकतंय, या सगळ्या बजबजाटातून आपल्या व्हिडिओला काही व्ह्यूज मिळतील आणि आपण पुढे जाऊ. आपल्याला खूप कौतुक आहे, अरे एक मुलाखत घेतली आपण, काहीतरी गंभीर प्रश्न डिस्कस केले. पण या कंटेंट नावाच्या इंडस्ट्रीला काहीच नाही. तो एवढा अकराळ विक्राळ विक्राळ राक्षस आहे की तो तर या मोठ्या मोठ्या चॅनल्सना पण फेफे उडवतोय. इंग्लिश चॅनल्सच्या कंटेंटचे व्हिडिओ जर का तुम्ही युट्यूबवर बघितले, त्यांचे व्ह्यूज हार्डली हजारामध्ये असतात, 200, 500, 1000. म्हणजे मी त्यातल्या एका व्यक्तीशी बोलत होतो की म्हणाले की आमच्या एखाद्या व्हिडिओला जर का 5-10 हजार व्ह्यूज मिळाले तर आमच्याकडे ते ग्रेट असतं, आणि आपल्याकडे 10,000 तर व्ह्यूज मानत नाही आपण, इतके व्ह्यूज आपल्या मराठीच्या बाकीच्या व्हिडिओज नसतात.
मानत
अशा काळामध्ये आपण आहोत. आणि ह्याच्यामध्ये काय होतंय मग की आम्ही पण सोशल media, अपना media सोशल media, तर हे म्हणायला हे गरजेचं पण आहे, कारण मेनस्ट्रीम media मध्ये आता ती स्पेस राहिलेली नाहीये.
लोकशाहीकरण आणि हा
तुमचे जिव्हाळ्याचे प्रश्न लावून धरले जातातच असे नाही, प्रॅक्टिकल तर काही दबाव असतील मेनस्ट्रीम media ची काही कारणं का असेना. पण याच्यात एक अडचण अशी आहे की ते करू शकणारा, म्हणजे हा क्लासिक डिबेटचा भाग असायचा सिटीजन जर्नलिस्ट, आणि माझं त्यावर माझंच काय म्हणजे अनेक मोठ्या पत्रकारांनी पण म्हटलेलं आहे, राजदीप सरदेसाईंनी म्हटलेलं आहे की जर का सिटीजन आर्किटेक्ट असू शकत नाही, सिटीजन इंजिनियर असू शकत नाही, डॉक्टर असू शकत नाही, तर सिटीजन जर्नलिस्ट असू शकत नाही. सोशल media हा इनडायरेक्टली हे क्लेम करतोय की आम्ही आता सिटीजन जर्नलिस्ट आहोत, आमच्याकडे पण मास media आहे, मला 5,000 फॉलोअर्स आहेत, 10,000 फॉलोअर्स आहेत, मी माझं काहीतरी चालवतोय.
चालू होतं.
असं यासाठी चालणार नाही की तुमच्या याची वस्तुनिष्ठता कशी तपासली जाणार, त्याची जबाबदारी कोण घेत आहे.
बरोबर.
आज असं आहे की आपल्या चॅनल्सना किंवा यांना PIB आहे, एडिटर्स गिल्ड आहे, टेलिव्हिजनसाठीची वेगळी बॉडी आहे. आज डिजीपब ही डिजिटल media ला पण रेग्युलेट करणारी बॉडी तयार केलेली आहे.
बॉडी आहे.
आणि आपण जे कोणी संपादक असतो, आता तू समजा एन्काउंटरचा तू आणि सुजय आहे, तुमच्यामध्ये जे कोणी ठरलं असेल ते, आज तुम्ही जरी तुमच्यावर थेट लागू असणारे नियम नसले तरी तुमच्यावर आज काहीतरी कोणाचं म्हणजे मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग, बाकीचे सगळे सिव्हिल लॉज वगैरे काय काय क्रिमिनल लॉज आहेत, हे सगळ्यांना लागू आहेत. या जबाबदारीसह आपण हा कंटेंट करतोय आणि त्यामुळे काय बोलायचं काय टाळायचं अतिशय सूक्ष्म पातळीवर आपल्या डोक्यात चालू असतं. आता महाराष्ट्रामध्ये 2-4 ठिकाणी काही कम्युनल टेन्शन्सच्या घटना घडल्या.
हो.
एखादा जो ट्रेंड झाला नसेल तो भडाभडा बोलून टाकेल की कोणी काय विधान केलं होतं, त्याच्यामुळे काय झालं वगैरे, प्रॉब्लेम होऊन बसेल. ते करत नाही आपण, कारण आपण ट्रेंड आहोत, आपण काही वर्ष घालवलेली आहेत. सो त्यामुळे सोशल media अपना media हे म्हणताना सुद्धा त्याच्यातलं ट्रेंड तुम्ही किती झालेलं आहे, तुम्ही किती जबाबदारी घेऊ शकता, त्याची जबाबदारी लक्षात आली पाहिजे. त्यातून मग जे प्रयोग आपल्याला स्क्रोल क्विंट प्रिंट पासून अल्ट news पासून महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज अनेक काही युट्यूबर्स सुरू झालेले आहेत, चॅनल सुरू झालेले, तिथपर्यंत आपल्याला बघायला मिळतंय. त्यांना आता जनतेनं प्रतिसाद द्यायला पाहिजे.
प्रसन्न, तू आलास आणि हां,
आणि एक फक्त मी ऍड करतो, कारण ते मात्र तुझ्या आणि आपल्या सगळ्यांसाठी उपयोगाचं आहे, की जर का तुम्हाला चांगला media हवा असेल तर तुम्हाला त्याला टिकवावं लागेल. आम्ही तो टिकवण्याची जबाबदारी घेणार नाही, मात्र media तटस्थ असला पाहिजे. तुम्ही रक्ताचं पाणी करून बातम्या दिल्या पाहिजेत असं चालणार नाही. तुम्हाला जसं चांगल्या हॉटेलमध्ये जायचं असतं रविवारी, आम्हालाही जायचं असतं, आम्हालाही चांगले कपडे घालायचे असतात. मग यावेळी अशा मिडीयाला टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. जाणीवपूर्वक असा media बघणं जबाबदारी आपली आहे. मग ती तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर आता नितीनचा एन्काउंटर आहे त्याला सबस्क्राईब करा, एक ऐच्छिक वर्गणी द्या. असा पाठिंबा मिळून जर का त्याचं एक इकॉनॉमिक मॉडेल उभं राहू शकलं तर चांगला कंटेंट देता येईल.
बरोबर आहे. इंडिपेंडंट मिडीयाला सहकार्य करणं ही खरं तर प्रेक्षक, वाचक आणि दर्शक अशा सगळ्यांचीच जबाबदारी आहे. तू आज इकडे आलात आणि माझ्याशी गप्पा मारल्या आणि माध्यमावर आपण काही 2-4 प्रश्न आपण डिस्कस केले आणि यापुढेही आपण या सगळ्या प्रश्नांवर बोलत राहू.
बोलो, डिस्कस करा. नक्की.
तूर्तास धन्यवाद.
Thank you Nitin, धन्यवाद. एन्काउंटरला शुभेच्छा.